जय हिंद मित्रांनो, तर बघा आपण आज टी सी एस पॅटर्ननुसार समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीससाठी मराठी व्याकरणाचे प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्या समाज कल्याणच्या सर्वच पदांसाठी जे आहे कामसाठी कामासाठी किंवा उपयुक्त आहे असे आपल्याला म्हणता येईल. महत्त्वाचं म्हणजे प्रिव्हियसचे प्रश्न आपण या प्रश्नपत्रिकेमध्ये आज अभ्यासणार आहोत, त्यामुळे एकदा व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत पाहून घ्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. पहिला प्रश्न, मतकून या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर बघा, मतकून या शब्दाचा जो समानार्थी शब्द आहे हा खालीलपैकी कोणता आहे? तर आता लक्षामध्ये ठेवून घ्या, ठेगूर हा जो शब्द आहे या मतकून या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द आहे. आता बघा पुढे राजा, तर राजा या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द कोणता कोणता आहे तुम्हाला सांगून टाकतो थोडक्यामध्ये. भूपाल, भूपाल जो शब्द आहे हा राजा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. भूपाल, भूप, नृप हे जे शब्द आहेत, नृप, नृप यासोबतच नरेंद्र, नरेंद्र आणि नरेश इतके जे शब्द आहेत, नरेश हे शब्द सर्व राजा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. आता बघा विष्णू, विष्णू या शब्दाशी समानार्थी असणारे शब्द केशव, केशव, माधव, नारायण, नारायण हे जे शब्द आहेत या शब्दाशी समानार्थी असणारे शब्द आहेत, लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढे बाहू, बाहू या शब्दाशी समानार्थी असणारे शब्द म्हणजे पाणी, पाणी, हात वगैरे वगैरे लक्षामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. पुढे माती, पंख आणि आकाश या साहित्याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर बघा, माती, पंख आणि आकाश या साहित्यांचे जे लेखक आहेत ते कोण आहेत हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ज्ञानेश्वर मुळे, हे आहे ज्ञानेश्वर मुळे. आता बघा विनोबा भावे, तर विनोबा भावे यांनी कोणते कोणते काव्य लिहिले? तर गीताई व महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र धर्म व गीता या काव्यांचे जे आहे यांनी लेखन केलेले आहे. आता बघा मोरोपंत, मोरोपंत यांनी केकावली, केकावली, केकावली या काव्याची रचना केलेली आहे. मोरोपंत यांनी केकावली या काव्याची रचना. पुढे दुर्गा भागवत, दुर्गा भागवत यांनी व्यासपर्व, व्यासपर्व या काव्याचे लेखक लेखन केलेले आहे, व्यासपर्व. पुढे कविता म्हणताना थोडा वेळ थांबण्याच्या जागेला काय म्हणतात? तर बघा आता खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे हा. तर कविता म्हणताना जे आहे आपण थांबतो मध्येच, त्या जागेला काय म्हणतात? तर त्या जागेला म्हणतात मित्रांनो यती असे म्हणतात, त्या जागेला यती असे म्हणतात. पुढे बघा प्रश्न क्रमांक चौथा, बटाटा, लोणचे, पायरी, फणस, साबण हे शब्द कोणत्या भाषेतून आले आहेत? तर बघा, बटाटा, लोणचे, पायरी, फणस, साबण हे जे सर्व शब्द आहेत हे सर्व शब्द पोर्तुगीज या भाषेतून आलेले आहेत, पोर्तुगीज या भाषेतून. आता बघा अरबी, तर अरबी या भाषेतून कोणते कोणते शब्द आहेत तुम्हाला थोडक्यामध्ये सांगून टाकतो, पाठ करून घ्या. अर्ज, अर्ज, हुकूम, साहेब, वकील, वकील व कायदा हे जे इत्यादी शब्द आहेत हे शब्द अरबी या भाषेतून आलेले आहेत, तुम्हाला लक्षामध्ये ठेवून घ्यायचं आहे. पुढे तमिळी, तमिळ या भाषेतून जे आहे मठ्ठा, मठ्ठा हा शब्द आलेला आहे तमिळ या भाषेतून मठ्ठा. सार, पिल्लू, भेंडी, पिल्लू, भेंडी हे जे शब्द आहेत हे शब्द तमिळी या भाषेतून आपल्या मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. पुढे कानडी, तर कानडी या भाषेतून जे आहे अन्ना अक्का ताई, अन्ना अक्का ताई हे जे शब्द आहेत हे कानडी या भाषेतून आपल्या मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. पुढे नाचता येईना डॅश डॅश वाकडे, चूल पेटेना डॅश डॅश लाकडे, म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडून गाळलेली जागा भरा असा प्रश्न आहे. तर बघा, नाचता येईना अंगण वाकडे आणि चूल पेटेना ओली लाकडे हे जे आहे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. म्हणजेच या गाळलेल्या जाग्यामध्ये हे दोन शब्द आपण भरू शकतो. काय तर नाचता येईना अंगण वाकडे, चूल पेटेना ओली लाकडे हे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा सहा प्रश्न काय आहे, अकरावा रुग्ण होणे, अकरावा गुरु होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर बघा, अकरावा गुरु होणे या जे वाक्यप्रचाराचा अर्थ आहे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे भाग्य उजळणे, हा भाग्य उजळणे हा. पुढे बघा आता प्रश्न क्रमांक सातवा, तेजस्वी निस्तेज. तर कर्कशी संबंधित असणारा आपल्याला शब्द जे आहे ओळखायचा आहे. तर तेजस्वीशी संबंधित असणारा शब्द निस्तेज आहे, तर कर्कशी सब मग जे आहे संबंधित असणारा शब्द हा मंजूळ हा असणार आहे. पर्याय क्रमांक आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. बघा, लेखन नियमानुसार शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खाली आठवा प्रश्न, तर लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखा. तर बघा या हे जे शब्द आहेत षष्टीपूर्ती, षष्टीपूर्ती, षष्टीपूर्ती सॉरी षष्ट्यब्दीपूर्ती, त्यापैकी एकदम योग्य आपला शब्द कोणता आहे? तर जे योग्य उत्तर आहे आपल्या पर्याय क्रमांक ब आहे षष्ट्यब्दी पूर्ती हे जे आहे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. नववा, मित्र या शब्दाचे अनेकवचनी शब्द ओळखा. तर मित्र या शब्दाचे अनेकवचनी शब्द हे मित्रच असणार आहे, कारण बघा मित्र या जे शब्द आहे हा या शब्दाचे अनेक वचन होत नाही. बघा अनेक वचन होणारे आपल्या मराठी व्याकरणामध्ये बरेच काही शब्द आहेत, त्यामध्ये आपण उदाहरणामध्ये उंदीर, उदाहरणार्थ उंदीर हे जे शब्द आहे आपण वापरू शकतो. उंदीर या नामाचे जे आहे अनेक वचन होत नाही. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचा आहे.
दीपोत्सव या शब्दाची योग्य फोड करा. तर दीपोत्सव या शब्दाची योग्य फोड करून तुम्हाला लक्ष आपल्या कमेंट बॉक्समध्ये याचं योग्य उत्तर करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, भरभरून तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओसुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल अवश्य करा. भेटू परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपला आवडता यूट्यूब चॅनल. धन्यवाद.